नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर परवा मी आणली होती ओली हळद आणि ओली हळद आणल्यानंतर 2-3 दिवस मला लोणचे करायचे कसे ते जमलेच नाही. तर आता मी ठरवलं की आज बनवायचे काही करून आणि आज वेळ मिळाला म्हणून हे मी लोणचे करायला घेतले आणि हे पटपट पटपट म्हटलं बनवून मोकळं व्हायचं. आणि पाण्यात टाकलं बऱ्यापैकी, कारण पाण्यात टाकून ठेवलं थोडा वेळ की हे असे गोलगोल काप कापून घेतल्यानंतर याच्यावरती थोडंसं मीठ ठेवायचं, सॉरी मीठ टाकायचं आणि मीठ टाकून झाल्यानंतर ते काही वेळासाठी म्हणजे जवळपास अर्ध्या तासासाठी असंच ठेवून द्यायचं, जेणेकरून ह्या हळदीत थोडंसं कडवटपणा असतो ना ओलसर असल्यानंतर तो निघून जाईल. तर आता हे आपण ठेवून द्यायचं अर्ध्या तासासाठी. चला तर मग हे ठेवायचं.
4 चमचे मोहरी, 1 चमचा मेथी, 2 चमचे धणे, 2 चमचा बडीशेप घेतलेले आहे. तर या ठिकाणी आपण मोहरी, धणे आणि बडीशेप भाजून घेणार आहोत आणि वरून असं तुम्ही ते रगडण्याचा प्रयत्न केला तरीही चालेल. त्यानंतर आपण बडीशेप भाजून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून धणे आणि बडीशेप एकत्र वाटून घ्यायचे.
आणि अर्धा पेला तेल उकळवायचं आणि त्यात मेथी टाकायची. ते तेल थंड करून आपण ह्या मिश्रणामध्ये ओतणार आहोत.
या कापलेल्या कापांवरती मघाशी जे आपण कोरडा मसाला करून घेतला होता तो ओतून टाकायचा. असा आम्ही खूप बारीक नाही केलेला, बऱ्यापैकी तो मोठा ठेवला आहे. तुम्हाला बारीक हवा असेल तर तुम्ही बारीक देखील ठेवू शकता. अशा प्रकारे हे मिश्रण आता आपण एका प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये भरूया, बरणीमध्ये. म्हणजे बरणीमध्ये भरून हे चांगलं असं हलवून घ्यायचं. आणि ह्याच्यात आम्हाला तिखट पण आवडतं म्हणून तिखट टाकले. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर हिरव्या मिरच्या मगाशी आपण टाकलेल्याच आहेत. तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं. आणि हे लोणचं फार दिवस टिकत नाही, त्यामुळं आता हे मगाशी फोडणी बनवून ठेवलेलं तेल ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. ते लगेचच खायला घेतलं तरी पण चालतं आणि जास्त दिवस हे टिकत नाही, त्यामुळं थोडंसंच बनवा आणि थोडंसंच खा आणि उत्तम आरोग्य राखा. धन्यवाद.